नमस्कार. आत्ता आम्ही या ठिकाणी एक कला सादर करणार आहे. ती कला म्हणजे तुंबडी. हे तुंबडी वाद्य तर नागपूरमधल्या विभागामध्ये आता तिथं कला सादर केली जाते. ती कला याच ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत. हे तुंबडी वाद्य म्हणजे इंग्रजी आटाच्या आकाराचं बनलेलं असतं बरं का माऊली. आणि त्या वाद्यामध्ये खडे टाकून हे असं बनवलेलं असतं. त्या विभागात अजून कला सादर होते, आपल्याकडे नाही, नागपूर साईडला. पण तीच कला आणि हेच कलादर्शन जेव्हा आपले बहिर्जी नाईक, ऐका बरं का, शिवाजी महाराजांचा पट्ट्या शिलेदार वासुदेव व्हायचे, पिंगळा व्हायचे, असे तुंबडीच करायचे. प्रत्येक ठिकाणी शत्रूच्या गोट्यात जाऊन हेरगिरी करायची बरं का. हेरगिरी करून तिकडे शत्रूच्या गोट्यामध्ये इतंबत बातमी आणायची आणि आपल्या माऊल्यांना सांगायचे शिवाजी महाराजांना. ते बहिर्जी नाथ या ठिकाणी आम्ही सादर करणार. तर त्या ठिकाणी जी तुंबडी होती ती तुंबडीच्या वाद्यातून आणि त्याच्या बोलीतून ही त्यांना सांकेतिक खुणा कळायच्या आणि ते तिकडे जायचे मावल्यांना सांगायला. आता आम्ही याच ठिकाणी तुंबडी या कला सादर करणार आहोत. हा. लक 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 लका. लक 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 लक. बाजीराव नाना, तुम्ही तुंबडी भरून आणा. आता लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. घे, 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 घे.
तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला.
तुंबडीची घाई अन वांगी आली लई.
तुंबडीची घाई आणि वांगी आली लई. तुंबडीची घाई आणि वांगी आली लई.
तुंबडीची घाई आणि वांगी आली लई. फोडणीला त्याल नाही कशी करू बाई. नाक नाही नटी नाही न बोक फाडा चला आणि काय करू तिला बाई, काय करू तिला, घे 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 घे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ.
कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ, कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ,
कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ. साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग. घे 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 घे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. घे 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 घे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चार जमल्या आया बाया मधी बसली ताई. ऐका, बहिर्जी नाईक खाण्याच्या खान त्याच्या गोट्यात जाऊन, शत्रूच्या गोट्यात जाऊन बातमी आणतोय. सांकेतिक खुणा करून आपल्या मावळ्यांना सांगायला आलेले बहिर्जी नाईक. ऐका, चार जमल्या आया बाया म्हणजे खानाचं खलबत निघालंय आणि खान साहेब आपल्या सैन्यांना समजून सांगताय. खान साहेब मध्यभागी बसलेले, आजूबाजूला त्यांची इर्द गिर्द सैन्य, घोडे, हत्ती, 5000 सैन्य घेऊन बहिर्जी नाईक निघालेले आहेत. हीच खबर घेऊन आपल्या मावळ्यांना, हे मावळे शिवाजी महाराजांचे मावळे, 500 मावळे तिकडं आहेत, त्यांना सांगायचा गेलाय माळावरती. कशा प्रकारे सांगतोय ते ऐका. ए आब्या, अरे आब्या, अरे गाड्या गेल्या की मोहर.
हा लेका शिरपा आजच्या, अरे काय नका बायकोची गुलू गुलू करतय, अरे काय लाजतय. अरे घी बोलून घी, मी जरा होतो बाजूला. अरे लग्नाला जायचं या, समध्या गाड्या निघाल्या हो, बोलून घे बोलून घे. आबूराव बाबूराव लग्नाला चला,
बाबूराव बाबूराव लग्नाला चला,
भीमराव शामराव लग्नाला चला,
भीमराव शामराव लग्नाला चला,
लग्नाला चला तुम्ही लग्नाला,
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
ए गंगूबाई, ए रंगूबाई, अग मिस्त्री नको घासू, मिस्त्री नको घासू बया, कॅन्सर होईल कॅन्सर. हा गंगूबाई रंगूबाई घरचं काम सोडा,
गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला,
ए गंगूबाई रंगूबाई घरचं काम सोडा,
गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला.
आता बाई तुम्ही आता तपकीर वडा.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही, आजबाजू जेवायचं तोंड बांधून खायचं.
ए इकडे इकडे, तू कशाचं आमंत्रण द्यायला आलाय? लग्नाचं नव? आणि मग हात बांधून जेवायचं नाही, तोंड बांधून जेवायचं नाही म्हणतोय नव. लग्नाला कशाला जाते ते माणसं? अरे हात अडाय जाते ते खायला.
आहा त्याच्या ह्यो लगा खादाड घरचं दिसतोय बर का,
हा मग आता लग्नाला काय खायला जाते ते?
खाणारा गडी बर का, याला खाण्याशिवाय काय येडच नाही, यानं लगीनच कुठलं सोडलं नसेल.
होय
अरे या समध्या लोकांनी कळलं, तुला कळलं नाही रे.
हा, अरे काय कळलं त्यांना सांग बरं मला.
सांगू का नीट नसतो,
हा एकाला सुद्धा कळलं नाही, सगळं इस्कुटून सांग.
सगळं इस्कूलून सांग.
हा सगळं सांग इस्कुटून.
इकडे खायला बघत नाही आणि तिकडे जेवायला येळ नाही.
हा बर.
महाराजांचा सांगावाय 500 मावळा गाठीलाय आणि 5000 गनिमांची खबर घ्यायची. लग्नाला चला म्हणजे माहितीये का तुला? अरे लढायला चला, लढायला. मर्द मावळ्यांनो, आणि एक डाव्या हातात ढाल घ्यायची आणि उजव्या हातात तलवार घ्यायची आणि शत्रूवर तुटून पडायचंय, जीवाची करवंडी करायची महाराजांसाठी. आता समजलं?
आता समजलं, समजलं सगळ्याला. बर, समजलं सगळ्याला. आम्हाला म्हणतोय की खायचं नाही, काय नाही, आणि हे कशाला आणलंय मागं बांधून?
ही काय शिदोरी होय?
हा, स्वतः ते म्हणतात शिदोरी घेऊन आलं ना, आम्हाला म्हणतोय जेवायचं नाही, खायचं नाही.
ही काय? अरे हे जेवण नाही बघ, जेवण आहे काय?
बघ काय आहे बघू.
काय? अरे ह्या फटक्याला बहिर्जी नाईक म्हणतात, महाराजांचा शिलेदार आहे. प्रत्येकी तुम्हाला बातमी आणून महाराजांना सांगतोय. असा नाही बघ काय बघ. हा काय? अरे ढाले, उजव्या हातात तलवार घ्यायची, डाव्या हातात ढाल घ्यायची. मावळा आहे मावळा, मावळा आम्ही, मावळा आम्ही, वादळ आम्ही, मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जाता मुची, अरे प्या कुणाला धावतो र, प्रीत तलवारीची लात ही मातीची, पाकर चरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तू आम्ही चिकट नाही तवर तवर धुंदत रायात, तुकडे तुकडे झाले तरी बी कणाकणानं झुकत र. हर हर महादेव, हर हर महादेव. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रणव प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर
जय भवानी.
जय शिवाजी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज. हर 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 हर.
कार्यक्रम या ठिकाणी.